नमस्कार, मी रजनी, फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. राधानगरी धरणामध्ये 58% पाणीसाठा शिल्लक, पाटबंधारे खात्याचे अधिकारी प्रवीण पारकर. राधानगरी धरणामध्ये मार्च अखेर 58% पाणीसाठा शिल्लक असल्याची माहिती भोगावती पाटबंधारे खात्याचे अधिकारी प्रवीण पारकर, शाखा अभियंता समीर निरोखे यांनी फ्रंटलाईन चॅनेलचे प्रतिनिधी विजय बकरे यांना दूरध्वनीवरून दिली. राधानगरी धरणामध्ये गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी धरणामध्ये जास्त पाणी शिल्लक असून येणाऱ्या पावसाळ्यापूर्वी धरणाची पाणी कमी करण्याचे नियोजन असणार आहे, असे पाटबंधारे खात्याचे अधिकारी यांनी सांगितले. राधानगरी धरणामध्ये 584.79 मीटर पाण्याची पातळी असून पाणीसाठा 143.31 दशलक्ष मीटर इतका आहे, तर 126.49 दशलक्ष मीटर उपयुक्त पाणीसाठा आहे. धरणामध्ये 4.47 TMC पाणी शिल्लक असून 31 मार्च 57.50 इतका पाणीसाठा धरणामध्ये शिल्लक आहे, असे भोगावती पाटबंधारे खात्याचे अधिकारी प्रवीण पारकर व समीर निरोखे यांनी शेवटी सांगितले.